हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Gaganbawda इथे. मागच्या वेळी मी तुम्हाला Gaganbawda स्टँडवरचा कटवडा कसा असतो त्याचा व्हिडिओ दाखवलेला होता. तेव्हा माझ्या लक्षात आलं की Gaganbawda हे अतिशय सुंदर पर्यटन स्थळ पण आहे. अहो, इथे धबधबे आहेत, ढग आहेत, दऱ्या आहेत आणि अतिशय सुंदर अशी ग्रीनरी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शांतता. ज्यांना शहराच्या गोंधळापासून, गोंगाटापासून चार दिवस फक्त आराम करायचा आहे, काही करायचं नाही आहे, निसर्ग असा प्यायचा आहे, त्यांच्यासाठी हे अगदी आदर्श ठिकाण आहे. या गावामधले काय काय Resorts आहेत, त्यांचे दर कसे आहेत, हे सगळं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला स्टँडपासनं फक्त अडीच ते तीन किलोमीटर असणारा सुंदर धबधबा दाखवतीये. हा धबधब्याकडे जाणारा निसर्गरम्य रस्ता. निळ्या नभाचे छत्र आणखी संथ निळे हे पाणी, घाटामधल्या निर्झरातून हृदयांतरीची गाणी, अशा सुंदर सुंदर कविता इथल्या रस्त्यांवरती लिहिलेल्या आहेत. हा सुंदर असा रस्ता, धुक्याने भरलेली ही दरी, त्याच्यामध्ये दिसणारी ही हिरवी मखमल, बापरे, असं वाटतं इथं जन्म जन्मांतरीसाठी बसवून राहावं. स्टँडपासून साधारण दीड किलोमीटर आपण आलो की लगेच घाट सुरू होतो आणि ही ढगांनी भरलेली दरी लागते. या दरीच्या लगेच तोंडाशीच हा बोर्ड लावलेला आहे आणि इथे काय काय प्रेक्षणीय स्थळं आपल्याला बघायला मिळणार आहेत ते कळणार आहे. इथे पांडवकालीन गुहा, नापणे धबधबा, अरुणा धरण आणि कुर्ली धरण. आणि त्यांनी ना इथे एक स्कॅनर दिलेला आहे. हा तुम्ही स्कॅन केलात की तुम्हाला सगळी माहिती त्याबद्दलची, त्या पर्यटन स्थळाची सगळी तुम्हाला मिळेल. Gaganbawda स्टँडपासून सगळ्यात जवळचा हा धबधबा, म्हणून तुम्ही गगनबावड्यामध्ये आलात ना की तुम्हाला फॅमिलीसह या धबधब्याचा पण आनंद घेता येईल. हा अगदी सगळ्यात जवळचा धबधबा आहे. आता ह्याच्याहून मोठे मोठे धबधबे हवे असतील तर ते इथून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहेत. पण हा शॉर्ट अँड स्वीट हा धबधबा कसा वाटतो आपण बघूया. गगनबावड्यामध्ये मेन रोडवरतीच रानवारा नावाचं रिसॉर्ट आहे आणि तिथे फॅमिली लॉजिंग सुद्धा आहे. आपण बघूयात यांचे दर कसे आहेत ते. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत विशाल पडवळ. नमस्ते साहेब. हॉटेल रानवारा रिसॉर्टचे मालक. आपल्याकडे काही रूम्स आहेत का? दाखवणार का? आणि त्यांचे दर पण सांगा. व्ह्युअर्स, हा यांचा रिसॉर्ट आहे. पार्किंगसाठी प्रशस्त जागा आहे आणि निसर्गाने यांच्यावरती खास मेहरबानी केलेली आहे. तुमच्या रूम्स बघूया.
Okay ma'am.
या रूमचे दर कसे आहेत?
मॅम, या रूमचे रेट आहेत कंटिन्यू आपल्याकडे पंधराशे रुपयेप्रमाणे असतात.
अच्छा, म्हणजे कधी पण या वर्षभरात, असं सीझन ऑफ सीझन काही नाही.
हां, कधी पण वर्षभर. नाही नाही, आपल्याकडे रूम फुल असतात, त्यामुळे कंटिन्यू पंधराशे रुपयेच असतात.
पंधराशे रुपयांनी देता. अशा किती कॉटेजेस आहेत आपल्याकडे?
या पद्धतीचे आपल्याकडे चार कॉटेज आहेत. अजून याच्यापेक्षा स्टँडर्ड थोड्या चार कॉटेज आहेत, त्या नॉन ए सी ए सीमध्ये आहेत आणि थोडंसं काम त्याचं बाकी आहे.
हां,
उद्यापासून ते चालू होऊन जातं.
उद्यापासून चालू होतील.
हो हो, उद्यापासून चालू होणार.
आणि त्यांचे दर काय ठेवलेत तुम्ही?
एक साधारण दोन हजारपर्यंत राहतील.
दोन हजार. मग ती
हो, ए सी, नॉन ए सी सगळं असणार ते.
अच्छा, मग तुम्ही ए सी घ्या नाही तर नॉन ए सी घ्या, तर आम- तुम्ही दोन हजार घेणार.
नॉन ए सी घ्या. हो, घ्या.
तुम्हाला दोन हजार दिले की स्टँडर्ड कॉटेज आम्हाला मिळणार, बरोबर ना?
मिळणार शंभर टक्के. हो.
या पंधराशेमध्ये तुम्ही काय काय देता?
या पंधराशेमध्ये आपण swimming pool, rain dance, karaoke, breakfast.
तुम्ही ब्रेकफास्ट म्हणलात, मग दोन जण चार जण असले तरी तो पोटभर देता ना?
हो हो, तो ब्रेकफास्ट आपण अनलिमिटेड देतो.
अनलिमिटेड देतो. आणि जेवणाची काय व्यवस्था आहे?
हां, आपलं स्वतःचं डायनिंग आहे. त्यात व्हेज, नॉनव्हेज, पंजाबी सर्व प्रकारचे म्हणजे थाळ्या मिळतात, डिशेस मिळतात. प्लस तुम्ही मटन चिकन आणलं तरी आम्ही स्वतः बनवून देतो.
ते पण तुम्ही बनवून देता.
हो हो हो, अगदी रूम ते पर के जीप्रमाणे असतं.
आणि त्याचे काय दर घेता?
साधारण मटन एकशे पन्नास रुपये किलो असतं, चिकन पण एकशे पन्नास असतो.
हां, म्हणजे तुम्हाला दीडशे रुपये दिले आणि मटण आणून दिलं की तुम्ही बनवून मस्तपैकी देणार.
हो, दीडशे रुपये दिलं. हां, बनवून देतात. जर रस्सा जर असला तर अडीचशे रुपये असतात.
रस्सा असेल तर अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये असतात. आउटडोअर गेम खेळायचे असतील तर ते सगळे इम्प्लिमेंट दिले जातात.
आणि कॅम्प फायर देता का?
कॅम्प फायर पण प्लस दिलं जातं.
ते पण तुमच्या वतीने देता.
हो, आमच्या वतीने फ्रीमध्ये दिलं जातं.
आणि हे सगळं दोन जणांसाठी
हो, दोन जणांसाठी असू दे, चार जण असले तरी पण इन्क्लूड करू, हां, इन्क्लूड करतो.
तरी पण देता तुम्ही? अरे बापरे, तुम्ही फार दयाळू आणि चांगले आहात हो. <laughs>
ठीक आहे.
पर्यटक म्युझिक लावून रूमच्या बाहेर मस्त एन्जॉय करतायत आणि रूमच्या बाहेरच असा छान पार बांधलेला आहे आणि त्या पारावरती असे झोके टांगलेले आहेत. हे बघा व्ह्युअर्स, हा यांचा स्वच्छ आणि सुंदर असा स्विमिंग पूल आहे. शिवाय इथे तुमच्या फॅमिली बरोबर एन्जॉय करण्यासाठी रेन डान्सची व्यवस्था पण केलेली आहे. ते म्हणाले ना की त्यांच्या स्टँडर्ड रूम अजून बनतायत, त्या ह्या माझ्या मागे आहेत. त्याच्यामध्ये अजून बेड टाकायचे बाकी राहिलेले आहे, नाहीतर मी त्या पण तुम्हाला दाखवल्या असत्या. आणि त्या रूम्सच्या समोर अशी सुंदर हिरवीगार लॉन आहे. पडवळ साहेब, तुमचं हे रिसॉर्ट मला खूप आवडलं. आमचे व्ह्युअर्स तुम्हाला नक्की फोन करतील आणि येथे येतील, तेव्हा तुम्ही त्यांना चांगली सेवा द्या. ठीक आहे, खूप धन्यवाद. फ्रेंड्स, आता मी आलेली आहे आणखी एका सुंदर रिसॉर्टमध्ये. त्याचं नाव आहे स्टोन आर्क रिसॉर्ट. जिथे शासकीय विश्रामगृह आहे ना, त्या रस्त्यावरतीच अगदी जस्ट अलीकडे त्यांचं हे रिसॉर्ट आहे. हे कसं आहे हे आपण बघूया.
आल्या आल्याच प्रशस्त पार्किंग दिसतंय आणि लहान मुलांना खेळण्यासाठी जागा पण दिसतीये. नमस्ते व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत तानाजी बोरे. हे आपल्याला हे सगळं हॉटेल फिरून दाखवतील. दाखवता?
हो हो.
रिसेप्शनला लागूनच यांचं छानसं असं रेस्टॉरंट आहे. तुमच्या रेस्टॉरंटमध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं का?
हो, दोन्ही मिळते.
आणि थाळी मिळते का?
हां, थाळी मिळते, अलाकार्टप्रमाणे मिळते.
आणि अलाकार्टप्रमाणे पण मिळतं?
हो.
अच्छा. आता हा जो बुफे लागलेला आहे तो रोज असतो का?
नाही मॅडम, हा जो बुफे आहे ना, तो फक्त जास्त क्लाउड असेल तरच लागणार.
अच्छा, म्हणजे पर्यटक जास्त असतील तर त्या दिवशी तुम्ही बुफे लावता.
जास्त असेल तर. हो हो.
शिवाय इथे तुम्ही आलात, रेस्टॉरंटला बसलात, ऑर्डर दिलीत तर छान फ्रेश जेवण तुम्हाला बनवून दिलं जातं अगदी तुमच्या आवडीप्रमाणे. आणि तुम्ही इथे राहत नाही आहात पण बाहेरून इथे जेवायला आलाय तरी पण तुम्हाला जेवण मिळेल, तेही अगदी फ्रेश. आता आपण त्यांच्या रूम्स बघूयात. रूममधून बाहेर आलं की सगळीकडे या बंदिस्त भिंती आहेत. हा एक आपला चिमुकला वाडाच आहे असं म्हणा ना. आणि या वाड्याच्या चौकामध्ये एक छोटासा प्रायव्हेट स्विमिंग पूल पण आहे. शिवाय या झाडाला असा मस्त कट्टा केलेला आहे, त्यामुळे इथे तुम्ही बसून तासन तास आपल्या घरगुती गप्पा मारू शकता. किती रोमॅन्टिक ना. दादा, या रूमचे दर काय आहेत?
या रूमचे मॅडम रेट आता सध्या आहेत ते सीझनमध्ये साडेपाच हजार रुपयाला आपण विथ पूल देतो. विथ सकाळचा ब्रेकफास्ट त्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी देतो.
हां. अच्छा.
ओके.
आणि ब्रेकफास्टमध्ये काय काय देता?
ब्रेकफास्टमध्ये मॅडम आपलं फिक्स मेनू असतो, जो प्रत्येक दिवशी वेगवेगळा दिला जातो.
अच्छा.
तो आपला क्लाउड जास्त असेल तर बफ्फे असतो, अदरवाईज आपण तो तुम्हाला सर्व केला जातो.
हां. आणि तो पोटभर देता का?
हो, अनलिमिटेड असतो.
अनलिमिटेड, ज्याला जर भूक असेल तर कितीही खा.
हो, कितीही खाऊ शकतो.
आणि नॉन सीझनचे दर काय आहेत तुमचे?
नॉन सीझनमध्ये मॅडम तो ॲप्रॉक्सिमेटली चार हजारपर्यंत दिला जातो.
हे तुम्ही चार हजारामध्ये देणार नॉन सीझनला?
हो हो. येस.
मग आम्ही नॉन सीझन म्हणजे जे पावसाळ्याचे दिवस आहेत ते नॉन सीझन समजायचे का?
जसे की आपले स्कूलचे दिवस असतात, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार.
हां, मग सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे सगळे
हां. शुक्रवार, शनिवार, रविवार हा सीझन आहे.
शुक्रवार, शनिवार, रविवार सीझन आणि गुरुवारपर्यंत नॉन सीझन.
सीझन. Non season.
आणि दिवाळी आणि ज्या सगळ्या स्कूलच्या ज्या सुट्ट्या असतात तो सगळा सीझन.
ज्यासाठी तो सी सीझन.
पण असे पावसाळ्यात ज्यांना कोणाला राहायला यायचे त्यांच्यासाठी तुम्ही चार हजारात एरवी देऊ शकता ना सोमवार ते गुरुवारमध्ये?
एवढी देऊ शकतो. Yes yes.
Viewers, तुम्हाला रेट थोडे जास्त वाटतात का?
पण खरं सांगू, ह्यांनी ना अक्षरशः वाडा सिस्टीमसारखं इथे प्रायव्हेट, पूर्ण प्रायव्हेट स्पेस दिलेली आहे आणि स्वच्छता एक नंबर आहे. त्यामुळे इथे राहताना ना अजिबात असं शी घाण असं काहीच वाटत नाही. खूप सुंदर आहे. त्यामुळे तुम्हाला कधीतरी इथे यायला अजिबात हरकत नाही. आता आपण जशी रूम बघितली तशी सेम ही आतमध्ये रूम आहे, फक्त ही ओपन स्पेसमध्ये रूम आहे आणि हिला स्विमिंग पूल नाही. ओपन स्पेसमधनं ग्रीनरीचं दृश्य फार सुंदर दिसतंय बघा. हिचे दर काय आहेत?
अच्छा मॅडम, रेट्स जे आहे ते साडेतीन हजार रुपये सीझनमध्ये आपण घेतो टू पर्सनसाठी विथ इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट.
अच्छा, आणि नॉन सीझनला किती घेता?
तो आपण तीन हजारपर्यंत देतो.
तीन हजारपर्यंत नॉन सीझनला. यांच्याकडे टोटल अठरा रूम्स आहेत आणि बऱ्याच रूम्सचे व्ह्यूज जे आहेत ते वेगवेगळे आहेत. काही सूट्स आहेत, काही साध्या आहेत, काही वाड्यामध्ये आहेत आणि त्यांचे रेट पण तसेच आहेत. यांचे हे जे रेट आहेत ना, हे सगळे ए सी रूमचे रेट आहेत. तुम्हाला समजा ए सी रूम नको आहे तर ते तुम्हाला नॉन ए सी करून देतील आणि त्याचे थोडेसे पैसे कमी होतील. मी यांचे नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर जरूर यांना कॉन्टॅक्ट करा. तुमची प्रॉपर्टी खूपच सुंदर आहे. Thank you दादा.
Welcome.
स्टँडपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती Gaganbawda रिसॉर्ट नावाचा अजून एक रिसॉर्ट आहे. त्यांच्या रूम्स कशा आहेत आणि दर कसे आहेत हे आपण बघूया. यांच्या इथे प्रशस्त असं पार्किंग आहे आणि मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे, झोपाळे आहेत. नमस्ते दादा, रूम आहे?
नमस्कार मॅडम. हो, आहेत ना.
कशा टाईपच्या रूम आहेत?
ए सीमध्ये आणि नॉन ए सीमध्ये पण आहे.
अच्छा, आपलं नाव काय?
माझं नाव रुपेश सरनोबत.
रुपेश सरनोबत. रुपेशजी, आम्हाला तुम्ही रूम दाखवणार का?
हो मॅम. ही नॉन ए सी रूम आहे मॅडम.
नॉन ए सी रूम आहे का?
हो.
अरे
ही आमची ए सी रूम आहे मॅडम.
व्ह्युअर्स, रूम तर छान आहे, रिसॉर्ट पण छान आहे. फक्त इथे जेवणाची सोय जी आहे ना तिचा जरासा प्रॉब्लेम आहे. म्हणजे इथे जेवण मिळत नाही आणि चहा कॉफी तुम्ही जर का सांगितली तर ते बाहेरून सगळं दूध साखर हे ते सगळं आणून तुम्हाला एक वेळ बनवून देतील किंवा त्यापेक्षा ते म्हणतील बाहेरनं चहा तुम्हाला आणून देतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला चहा आणि जेवण मिळेल, त्याचे चार्जेस वेगळे राहतील. ही एवढी एक गैरसोय सोडली ना तर रिसॉर्ट एकदम राहायला सुंदर आहे. आणि हे हॉटेल जे आहे ना हे पण अगदी जवळ आहे, फक्त Gaganbawda स्टँडपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे.
आणि हे मालक आहेत ना, हे पण खूप चांगले आहेत. त्यांनी सांगितलं जर काही फ्लेक्झिबल रेटमध्ये करायचं असेल तर तेही आम्ही करू. म्हणजे अडीच हजारची रूम तुम्हाला दोन हजारपर्यंत मिळू शकते आणि ए सी रूम आहे ती तीन हजारची ती अडीच हजारपर्यंत मिळू शकते. हे थोडंसं जरा सीझनवरती अवलंबून आहे. खूपच गर्दी असेल तर रेट नाही कमी होणार, पण जर का गर्दी नसेल तर ते रेट तुम्हाला ॲडजस्ट करून देतील. स्टँडपासून तीनशे मीटर अंतरावरती अगदी मेन रोडला हायवेलाच हॉटेल पाहुणचार अँड लॉजिंग हे आहे. यांच्याकडे राहण्याची पण सोय आहे आणि जेवणाची पण सोय आहे. शिवाय यांच्याकडे नाश्त्यामध्ये सगळे साऊथ इंडियन पदार्थ मिळतात. चला आपण बघूयात यांचं लॉजिंग कसं आहे ते आणि दरही जाणून घेऊयात. नमस्ते साहेब, येऊ का?
नमस्कार. एक
आपलं नाव काय?
माझं नाव सुनील बाळकृष्ण वरेकर.
अच्छा, आपण हे पाहुणचार हॉटेलचे मालक आहात का?
हो, स्वतः मालक आहे.
आणि तुमच्याकडे काय काय जेवण मिळतं?
काय veg, non veg, south Indian नाश्ता वगैरे सगळं असतं सगळं.
आणि थाळी सिस्टीम पण आहे का?
थाळी सिस्टीम आहे, पंजाबी डिश पण असतात.
अच्छा, म्हणजे व्हेज थाळी आणि नॉनव्हेज थाळी दोन्ही मिळतात?
दोन्ही पण मिळतात.
आपल्याकडे राहायची व्यवस्था आहे का हो?
आहे ना, लॉजिंग वगैरे आपलं पण.
लॉजिंग पण आहे का? आम्हाला रूम्स दाखवता आणि दर पण सांगायचे का?
हां, दाखवतो. ठीक आहे, ठीक आहे.
दाखवा बरं. तुमच्याकडे अशा किती रूम्स आहेत?
माझ्याकडे बारा रूम आहेत लॉजिंगच्या इथं.
ए सी नॉन ए सी दोन्ही का?
सर्व नॉन ए सी आहेत.
नॉन ए सीच रूम आहेत, ए सी नाहीच आहे.
हो हो, नॉन ए सी नाही नाही, नॉन ए सी.
अच्छा, दाखवता का?
हां, दाखवतो सर. हे बघा रूम मॅडम, अशाच सर्व रूम आहेत.
काय व्ह्युअर्स, रूम जरी छोट्या असल्या ना तरी ह्यांच्याकडे पार्किंगची मुबलक व्यवस्था आहे आणि ह्यांच्या हॉटेलच्या बाहेरच अतिशय सुंदर निसर्ग आहे. तुम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना ह्या निसर्गाचा खूप आनंद घेऊ शकता. शिवाय यांच्या हॉटेलपासून काही पॉईंट्स पण जवळ आहेत, त्यामुळे त्याचाही तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता. आणि काय असतं, जास्त पर्यटक फिरायलाच येतात, त्यामुळे जस्ट आपलं रूमवरती सामान टाकतात, थोडे फ्रेश होतात, आंघोळ बिंघोळ करतात आणि फिरण्यामध्येच त्यांचा सगळा वेळ जातो. शिवाय यांच्याकडे मटण, चिकन थाळी, अगदी अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा हे सुद्धा मिळतं आणि बरेचसे पर्यटक यांच्या हॉटेलवरती जेवायलाच येतात. तुम्हाला त्याचा सुद्धा आस्वाद घेता येईल. या रूमचा दर काय आहे?
ह्या रूमचा एक हजार रुपये रेट आहे मॅडम.
एक हजार रुपये रेट आहे.
हां, एक हजार.
आणि गरम पाणी वगैरे सोय?
गरम पाणी वगैरे सोय सकाळी सातच्या दरम्यान असते.
सात ते किती असतं गरम पाणी?
सात ते दहापर्यंत पाणी असतं मॅडम.
सात ते दहा. आणि इथे इंटरनेट येतं का?
येतं येतं ना, येते येते.
येतं ना, म्हणजे जिओ वगैरे Full range.
हां, जिओ वगैरे फुल रेंज आहे इथे. Jio, B S N L, Vodafone.
जेवण तर तुमचं आहेच इथे.
बरं.
तुम्ही रूममध्ये रूम सर्व्हिस देता का? चहा नाश्ता आणून देता?
हां हां हां, रूमला सर्व्हिस वगैरे सगळे भेटते मॅडम.
अच्छा.
हां, चेकआउट सकाळी साडेदहाचं टायमिंग असतं आपलं.
आणि चेकआउट टाईम काय आहे? साडेदहाचा.
हां, साडेदहापर्यंत.
अच्छा. आणि या रेटमध्ये काही कमी जास्त होऊ शकतं का?
एक ॲडजस्ट म्हणजे एका दुसरा माणूस कमी आला तर त्यात आपण ॲडजस्ट करून देऊ शकतो तुम्हाला.
देऊ शकता ना? म्हणजे असं हार्ड अँड फास्ट काही नाही.
देतो देतो. नाही नाही.
मालक चांगले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला रेटमध्ये कमी जास्त करून देतील. Thank you साहेब.
हो.
माझा व्हिडिओ पाहून जर का व्ह्युअर्स आले तर त्यांना तुम्ही चांगली सेवा द्यालच याची मला खात्री आहे. तुमचे मनापासून आभार.
ओके.
आता आपण आलेलो आहोत M T D C holiday रिसॉर्टमध्ये. हे एम टी डी सीचं आहे आणि हे स्टँडपासून अवघं एक किलोमीटरवरती आहे. आता एम टी डी सीनी काय केलेलं आहे, प्रायव्हेट लेवलवरती या रिसॉर्टची कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्वीसारखं शासकीय बुकिंग करावं लागत नाही. तर आता तुम्ही इथे डायरेक्ट येऊन रूम आहेत का नाही याची चौकशी करू शकता आणि राहू शकता. शिवाय यांच्याकडे पार्किंग पण आहे, जेवणाची व्यवस्था पण आहे आणि रूमचे दर कसे आहेत ते सगळं आपण जाणून घेऊ. या परिसर तर खूप सुंदर आहे आणि पार्किंगला भरपूर जागा आहे. आता दत्ता वरेकर आपल्याला रूम्स दाखवतील आणि रेटही सांगतील. रूम तर खूप प्रशस्त आहे आणि या बाल्कनीमधून सुंदर निसर्ग दिसतो. पण ही नॉन एसी रूम आहे आणि ही सीझनला तुम्हाला दोन हजार रुपयापर्यंत मिळेल, तर ऑफ सीझनला तुम्हाला ही सतराशे पर्यंत मिळून जाईल. तसंच या पूर्ण प्रिमायसेसमध्ये एकच एसी रूम आहे आणि तिचं भाडं सीझनला पंचवीसशे रुपये आहे आणि नॉन सीझनला दोन हजारापर्यंत तुम्हाला एसी रूम मिळून जाईल. एम टी डी सीचं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट पण आहे. तुम्ही इथे खाऊ शकता किंवा तुम्ही गावामध्ये फिरून पण खाऊ शकता. बघूयात आपण हे कसं आहे ते. आता आपण आलेलो आहोत जांभुर्णेवाडी या गावाजवळ Gaganbawda इथेच आणि हे अगदी हायवेला चिकटूनच आहे. शिवाय हा होमस्टे कसा आहे, यांचे दर कसे आहेत हे पण आपण बघूयात. चला तर.
तुमचं नाव काय?
विनायक कासर.
विनायक कासार. अच्छा, तुम्ही इथे मॅनेजर आहात का?
हो, मॅनेजर.
अच्छा, आणि कसं काय इथलं भाडं वगैरे कसं काय आहे?
वन डे आम्ही एक पाच हजार देतो पूर्ण हे.
अच्छा, पूर्ण हा जो बंगला आहे तो तुम्ही एका दिवसासाठी पाच हजार रुपये घेता.
पूर्ण. हां, पाच हजार देतो.
आणि याच्यामध्ये किती रूम्स आहेत?
तीन रूम्स वरती गेले, सात रूम आहेत.
सात रूम आणि या किचन, हे सगळं आम्ही वापरू शकतो.
हो, किचन. ओके.
आणि याचं तुम्ही पाच हजार रुपये भाडं घेता. मग या पाच हजारामध्ये खाण्यापिण्याचं पण इन्क्लूड आहे का?
नाही, ते तुम्ही स्वतःहून करावं लागेल.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे किचन दिलंय तिथे आम्ही कुकिंग करू शकतो आणि तिथे गॅस वगैरे आहे, भांडी आहेत.
करू शकता. आहे. सगळं सर्व.
अच्छा, आणि जर आम्हाला काही लागत असेल तर तुम्ही बाहेरून आम्हाला मागून आणून देऊ शकता.
देऊ शकतो किंवा बा रेस्टॉरंट, तुम्ही रेस्टॉरंटमधून आणू शकताय माग.
आणि घरगुती जेवणाची व्यवस्था आहे का गावात?
आहे की आहे.
म्हणजे ते पण डबे वगैरे पाठवू शकतात?
पाठवू शकतात. हो.
अच्छा, आणि या पाच हजारात तुम्ही सात रूम देता.
सात रूम येते.
या पाच हजारामध्ये किती माणसं इन्क्लूड आहेत?
पंधरा वीस रूम माणसं तुम्ही आरामात राहू शकता.
पंधरा वीस माणसं तुम्ही अलाउड करता आणि आरामात राहू शकतात.
करतो, राहू शकतो.
आणि समजा काही कपल आली आणि त्यांना काही एवढा विला नकोय, पण त्यांना एकच रूम पाहिजे, तरी देऊ शकता का?
देऊ शकतो.
त्याचं किती भाडं घेता?
काय तुम्ही राहाल त्याच्यावर पंधराशे किंवा हजार रुपये जसं असेल तर.
हजार किंवा पंधराशे सीझन प्रमाणे.
पंधराशे सीझन
जर ऑफ सीझन असेल तर हजार आणि जर का सीझन असेल पंधराशे.
हजार, सीझन असेल तर पंधराशे.
मग सीझन म्हणजे काय, दिवाळीचा वगैरे जे सुट्ट्या ज्या असतात त्या तो सगळा तुमचा सीझन.
हा, दिवाळी मे महिन्यात हे चालू सुट्ट्या आहेत.
यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. पण मंडळी, इथे येण्याआधी तुम्ही एक दहा दिवस तरी आधी फोन करा, कारण यांच्या रूमचं काम चालू आहे. आणि इथे यायचं असेल तर तुम्हाला इथे सगळं बनवायचंय, इथे किचन वापरायचंय आणि थोडंसं काम पण करायचंय, याची मनात तयारी ठेवा. अशी उत्साही धाडसी अशी तुमची योजना असेल तर हा बंगला तुमच्यासाठी अगदी मस्त आहे. आता आपण आलेलो आहोत बी क्लाउड नेचर्स रिसॉर्टमध्ये आणि हे आहेत इथले मॅनेजर.
नमस्कार,
नमस्ते साहेब, तुमचं नाव काय?
मी अभिजित चोपडे.
आम्हाला दाखवता?
हो, येस मॅडम, प्लीज कम.
<laughs>
या. पण हा आमचा executive villa, Executive villa.
Executive villa.
तर याच्यामध्ये दोन बेडरूम खाली आहेत आणि हॉल आहे आणि वरच्या बाजूला दोन बेडरूम आणि हॉल आहे.
अच्छा, हां, अच्छा, किचन आहे का?
येस, याला किचन नाही आहे मॅडम. किचन आपलं डायनिंग हॉल सेपरेट ठेवलेला आहे आपण.
ओके ओके,
तर डायनिंग हॉल आणि रिसेप्शन एका ठिकाणीच आहे. फक्त हे अकोमोडेशनसाठी आहे हे.
अच्छा,
मॅडम, हे बघा, हे आमचे लॉन्स आहेत.
हां
आम्ही इथे वेडिंग सेरेमनीज, गेट टुगेदर हे सगळं इथं आम्ही पार पाडतो या.
हां.
अरे वा, हे पण आहे इथे.
हो, ही आम्ही कस्टमरांना गेटपासून आमच्या इथं रिसेप्शन म्हणा किंवा जे काही ते घेतील इथपर्यंत आणण्याकरता आम्ही याचा वापर करतो. आणि आमचा प्रिमायसेस मोठा असल्यामुळं वयस्कर लोकांना वगैरे याची गरज भासते, तेव्हा आम्ही हा त्यांना देतोय.
हा, अरे वा, मस्तच आहे.
या हो.
या रूमचा दर साडेसहा हजार ते सात हजारच्या दरम्यान आहे. पण तुम्हाला खरंच सांगते, एवढे पैसे दिल्यासारखं इथे एक दिवस राजा किंवा राणीसारखं आयुष्य आपल्याला मिळतं. जणू काही ते आपल्याला बहाल केलं जातं आणि मग ते प्रत्येक त्या पैशाची आपल्याला किंमत अगदी वर्थ आहे असं वाटायला लागतं, कारण त्यांनी हे सगळं मेंटेन करण्यासाठी अतोनात पैसा खर्च केलेला असतो. तेव्हा कोणती गोष्ट काही फुकट येत नाही, पण आपल्याला हा आनंद थोडक्या पैशात खूप छान मिळू शकतो. ही यांची डिलक्स रूम आहे आणि इथे पण त्याच सगळ्या अम्युनिटीज आहेत. या रूमचा रेट आहे चार हजार दोनशे विथ जी एस टी आणि याच्यामध्ये पण तुम्हाला ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी मिळेल. व्ह्युअर्स, मी तर या गगनबावड्याच्या प्रेमातच आहे. मला तर हे खूपच आवडलंय की इथून जावंसंच वाटत नाही. माझी खात्री आहे तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि मी तुम्हाला सगळी hotels दाखवलेली आहेत, त्यातली काही उन्नीस आहेत, काही वीस आहेत, पण तुम्ही तुमच्या तारतम्याने चांगल्या हॉटेलची निवड करालच. तोपर्यंत भेटूच, बाय.